खरप आता आदरणीय जय मंत्री साहेबांनी हे निर्णय घेतले त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पटोला कारवाई करा काय होत नाही अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मध्ये सांगितलं होतं मी आपल्या माध्यमातून जय मंत्री साहेबांना सांगू इच्छितो तर घरगोत तुम्हाला हो। जर शेतकरी कामापेक्षा इतका फुलका आला असेल तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल स्वतःहून आम्ही राजेंद्र पडला आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय तुम्ही पक्षाचे दुरावा महाविकास आघाडीपासून आम्ही सकाळपेक्षा तो आज एकला एक होणार तयार आहे मग तुम्ही महापालिकेची निवडणूक जिल्हा परिषदची निवडणूक ग्रामपंचायतची निवडणूक पंचायतच्या निवडणूक करा करा आणि तुम्ही सांगेल तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे पण तुम्हाला नांद्यातच नाही वयाच्या भात वर्षी कमला तुम्हाला मिठीत जायचं आहे तर आम्ही काय करणार प्रीम मात्रे सांगितलं होतं निवडणुकीमध्ये कि तीस टक्के भाजप मी खाली करीन तर तीस टक्के भाजप भाजप खाली करणार भाजपमध्ये जातोय खरं पाहता अठ्याशी हजार लोकांनी प्रीतम मात्र प्रीतम मात्रा लाल बॉटच्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं या सगळ्या अठ्याऐशी हजार लोकांची माफी प्रथम मात्र मागायला पाहिजे होती मी बोम मारून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे हे याच नाटक आहे यांची मिली भगत आहे एकाने महाराजा दुसऱ्या रडायचा असल्याचं चाललं होतं दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही तरीही मी विरोध काम काम शिवसेनेचं काम केलं मला सांगायला आता काय आनंद होतोय आज जरा निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामात पक्ष का आमदाराला नुकला असता नियतीला ते मान्य नव्हतं झालं ते का बरं झालं परंतु शेतकरी कामा पक्षाचा कार्यकर्ता हा केड्या पाठीचा कार्यकर्ता असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही पक्ष आज ये उद्या ये असेल का आणि कार्यकर्त्या ताकदीवर आम्ही असेच लढणार आहोत मला सांगा तुम्हाला अतिशय या बाबतीत छत्रपती शिवरायांचे एक उदाहरण आहे ते तुमच्या माध्यमातून मी शेतकरी कामा पक्ष कार्यकर्त्या पद पोचवायला मागतोय ज्यावेळी मेजराजे जयसिंगांनी छत्रपती शिवरायांवर चाल गेली होती त्यावेळी तहामध्ये महाराजांनी तेवीस किल्ले द्यायची वेळ त्यांना आली होती आणि स्वतःचा मुलगा सुद्धा त्यांना जामीन ठेवण्याचं काम त्यांना करावं लागलं स्वतःच्या मुलाला जामीन ठेवण्या इतका मला वाटतं ह्या जगभरामध्ये हा एकमेव राजा असेल परंतु फिरून उठून त्यांनी परत एकदा छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं स्वराज्य स्थापन केलं आणि गेलेले सगळे किल्ले परत घेतले माझ्या शेखापटच्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे तुम्ही कुठल्याही प्रकारे जय मतेच्या आमिषाला बली न पडता लाल बोटाशी एकनिष्ठ राहा पुन्हा एकदा आपण उलयाचा लाल बोटा तुम्ही ठिकाणी फडकवू मला विश्वास आहे एक लाख बावीस हजार मतं आदरणीय बाजारांना पाटलांना पडली प्रीथम मात्र अठ्ठावीस हजार मतं पडली दोन तालुक्यामध्ये आजही दोन लाखाचं मतदान शेतकरी कामगार पक्ष आजही मात्र गेल्यामुळे दोन पाच हजार मत कमी होतील मान्य करतो याचा अर्थ पक्ष संपला असा होत नाही पक्ष आज आहे आणि कार्यकर्ते ताकदीवर उद्याही असेल पक्षाने तिकीट दिलं तर मी लढवेन नाही पक्षाचं काम करेन परंतु प्रथम मंत्र्यांनी प्रथम मात्र शेखा पक्षाच लाडूला बाल होत पत्रकार बांधून याला पनवेल महापालिकेत पण तिकीट व्हायला पाहिजे त्याला लाईन लावून तिकीट पाहिजे असेल त्या लाईन लावून तिकीट मिळणार त्याला मोडण्यात तिकीट पाहिजे मोड्यातून तिकीट मिळणार याला विरोधी पक्षाला पाहिजे विरोधी पक्षाने मिळणार ह्याला कोळसाचा अध्यक्ष व्हायचा कोळसाचा अध्यक्ष मिळणार हे लाडूजेला बाल होतं यांनी पिता मात्रेच्या मुले विरोधी पक्षाने यांनी पाच वर्ष भोगलं या पाच वर्षामध्ये पितर म्हात्रेच्या मुलं मनोहर मात्रे शेखा पक्षामधून गेले नितीन सगळे सारखे चांगला सा, सा, कार्यकर्ता का शेखा पक्षाने गमावला माझे मधून संदीप पाटील गेले याच्यावर काय उपलब्धी म्हणून विरोधी पक्षपद न सोडल्या हरीश पेंडी सारख्या का चांगल्या सा, सा, सा का, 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 कार्यकर्त्यांनी का चार नगरसेवा सोबत शेखापदा सोटचिट्ठी दिली आता या सगळ्या लोकांनी जे मातेमध पक्ष सोडलाय मात्याचे खरंच परत फोन आले होते कदाचित मला माहिती नाही राजकारणामध्ये काय होऊ शकतंय परंतु या सगळ्या लोकांनी पक्ष सोडल्यामुळं आज जे मत स्वतः त्या पक्षामध्ये गेलेत मला वाटतं विधीमंडळामध्ये मागच्या विधी मंडळामध्ये एका फॉरेस्टची जमीन जे मते साहेबांनी लढल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्हा दाखवून त्यांना ईडीची चौकशी लागते काय या भीतीने ते गेलेत असं मला वाटतं गुन्हे आमच्यावर दाखल झालेत माझ्यावरी आमदार महेश बालदे यांनी गुन्हा दाखल केला होता अशा गुन्ह्यांना घाबरून आम्ही काय बोलून जाणारे लोक नाही आहोत आम्ही लढणारे लोक आहोत शेखापचा निष्ठावन कार्यकर्ता आजही जय मात्र मात्र गणेश कडूचे मगरीचे असले त्यांना काय शेखापक्षावर प्रेम नाही त्यांना ह्या काम पाहिजेत त्यांना धंदे पाहिजेत धंदे आपण किती गेलेले आहेत आता गणेश कडूरला गणेश कडूचा काय संबंध आहे आमच्या माझे बंधू संदीप पटलांचा ड्रायव्हर म्हणून तो काम करायचा त्याची अवकाश होती ग महानगरपालिकेचा प्रमुख म्हणून जिल्हा प्रमुख काम करायचा शेतकरी कामगार पक्षाने यांना भरभरून दिलंय परंतु जय मात्र फेकल्या तुकड्यावर त्यांना जगायचं म्हणून ते चाललेत जे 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 तोडा जातात ते जातील जे था था। का। जे निष्ठावंत आहेत प्रामाणिक आहेत संघटनाशी ते आज ही पक्षाकडून पक्ष उभा करण्याचे सांगायला मान्य केलं असतं ना तुम्ही सांगा तुमच्या पक्ष आहे का शेगा पक्ष म्हणजे तुमच्या बापाची मेनजदारी आहे का हा पक्ष त्या लोकांचा आहे आमच्या बाप या पक्षासाठी मर्डर केलेत खून केलेत हातपाय तोडलेत हातपाय तोडून घेतले वाटवलं झालं आमचं आमचं आज आजही आमच्या घरावर लाल झेंडे आम्ही कोरलेले आहेत एका तुमच्या आशा जाण्याने पण ते मिटणार आहेत का उलट आमचा शेतकरी अधिक तडप्याने अधिक निष्ठेने काम करेल जिल्ह्याच्या राजकारणावर बोलण्या मोठा कार्यकर्ता नाही त्याच्या उपस्थित होतो शेकापच्या नेते मंडळीकडून मला फोन आला म्हणून मी गेलो होतो शाळेमध्ये आम्हाला धडा होता बोलाव आल्याशिवाय नाही आम्हाला बनवला आलं म्हणून आम्ही गेलो आणि आज आम्ही आज पण नाही नाही जिल्हा जिटी साहेब आपला का, काय माझा काही विषय नाही येतो दे मी एक सामान्य कार्यकर्ता आहे समजलं का म्हणजे प्रेम कसं एखाद्या भाषेत पोटतिडकी किती असते पोटतिडकीनं एखादा माणूस कसा बोलतो किंवा जय साहेबांचं उदाहरण देतो माझा एक मित्र आहे समाधान गावड म्हणून साईचं त्याचा चार पाच दिवसापूर्वी आपले वाढदिवस होतो तर त्यांनी मला वाढदिवसाला बोलवलं होतं माझा कार्यकर्ता असल्यामुळं मला हिथेचिंता काय तो कार्यकर्ता पण आहे मला जायला भेटलं नाही मी कल्याणला का लग्नासाठी गेल्यामुळं शील फाटावर मला उशीर झाला म्हणून मी तर पोहोचू शकलो त्यांना सांगितलं लोकांना कोण सांगितलं शुभेच्छा देण्यासाठी म्हटलं मित्र मला काय येता येणार नाही मेन टाइम जय माते साहेब त्याच्याकडे जाऊन आले त्यांना भेटले त्याच्या अंगणामध्ये त्यांनी माझा बॅनर लावला होता आणि वेद पाटलांचा माझा बॅनर लावल्यानंतर त्यांनी सांगितलं याचा बॅनर तुला कशा कशाला इतकं तुमचे पोट दुखे आमच्याबद्दल का आता समाधान गावंडी माझे बॅनर लावले याच्या याचा आता समाधान गावंडसाठी आम्ही कधी केलं असेल पक्षाच्या पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना त्याला कधी उपयोग झाला असेल तो लाल बोटाचा निष्ठा सेवक म्हणून तुम्हाला माझा लावला असेल इतकी पोटगी कशासाठी पाहिजे जे मंत्र्यांना माझं सांगणं आहे आणि काल बरोबर तुम्ही जे मंत्र्यांनी सांगितलं मध्ये की विकासासाठी आम्ही चाललो म्हणून विकास किंवा करतायत जे मात्र इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचा विकास करतायत की सामान्यांचा विकास करताय इतके तुम्ही केलंच काय तुम्हाला फक्त लाचार होऊन भाजपसोबत जाण्याचा जात आहे आज तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये पहिल्या खुर्चीमध्ये मान मिळायचा गणेश गौड वगैरे आहेत ना नांद्र मात्रे वगैरे यांना तिसऱ्या भली मध्ये जागा मिळणार नाही या तुमच्या माध्यमातून सांगतो हा मान फक्त तुम्हाला शेतकरी कामगार पक्षामध्ये मिळतो आवाहन करेन जय मात्र कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बली पडू नका आमदार विजय पाटील लवकरच बाहेर येतील जून मध्ये बाहेर आल्यानंतर परत त्यांना शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ताढमाने उभा राहील मला खात्री आहे येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये महाविकास आयोगासोबत आम्ही निष्ठेने लढू तर तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगतो परत एकदा आमदार माझे आमदार मनोहर भोई यांची मी माफी मागतो माझ्या कार्यकर्त्यांनी का त्याच वेळीचं आमचा आम्हाला माझं ऐकलं असतं तर शेतकरी कामगार पक्षाला ही आजची वेळ आली नसती इतकंच मला या माध्यमातून सांगायचं सा.